नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मग. आणि मंडळी, तुम्ही आता ऐकणार आहात दहा सप्टेंबरचा ट्रेलर. तर मंडळी, दहा सप्टेंबरच्या ट्रेलरमध्ये आपल्याला दाखवण्यात आलं आहे की अर्जुन ते I card घेऊन बसलेला आहे आणि त्या आय कार्डकडे बघतोय, पण त्याला काय तो फोटो काय क्लिअर दिसत नाही. तो जरा विचारच करतोय, हा फोटो एवढा असा खराब कसा काय झाला. आणि मंडळी, तेवढ्यात सायली बघा येताना दाखवले, हळू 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 सायली ती कॉफी घेऊन त्याच्याकडे येते. आणि मंडळी, ती सायली हळूहळू येताना खूप सस्पेन्समध्ये दाखवलं येताना, आणि ती येते आणि बघते तर अर्जुन लगेच घाईगडबडीत काहीतरी कपाटामध्ये ठेवताना दाखवलंय. तर सायली विचार करते, एवढ्या घाईगडबडीत हे काय ठेवतायत कपाटामध्ये. आणि नंतर बघा मंडळी, पुढे तर भारीच सीन दाखवलाय मंडळी, तुम्हाला तर खूप मज्जाच येणार आहे. हा सीन खरा आहे का खोटा आहे का माहित नाही, पण तुम्हाला तर खूप आवडेल मंडळी. आवडेल म्हणजे काय, तुम्हाला तर वाटेल या प्रियाला मारूनच टाकलं पाहिजे. मंडळी, असं दाखवलंय ना की प्रिया पळते आणि हा महिपत आहे ना महिपत, तो तिच्या पाठी पाठी पळतोय आणि त्या महिपतनी ना अंगावर घोंगडी घेतली आणि एकदम चोरासारखा तिच्या मागे लागलाय. आणि प्रिया एवढी घाबरली ना, खूप घाबरली प्रिया, आणि तो चाकू घेऊन तिच्या मागे मागे पळतोय आणि तिला पकडतो आणि म्हणतो, चुचून रे कुठं पळशील ग, तुला तर मारल्याशिवाय आता मी दमच खाणार नाही, कोणत्या बिळात लपायचं ते लप, तुला मी मारूनच टाकणार. आणि मंडळी, हे बघून तुम्हाला खूप चांगलं वाटेल, पण बघूया आता हे स्वप्न आहे का खरं आहे. खरे असेल तर मंडळी तुम्ही तर खूपच खुश होणार, कारण सायलीची किटकिट एकदाची जाईल. पण मंडळी तसं पण होऊन चालणार नाही हो. तर प्रिया गेली तर त्या ठरलं तर मग कार्यक्रमात एवढा मजा येणार नाही, ती पण जरा पाहिजेच आपल्या कार्यक्रमामध्ये. तर मंडळी पुढे दाखवलंय की सायली आहे ना ती कपाटात बघते या अर्जुनने नेमकं काय लपवलंय, आणि ती काढते तर बघते तर तिच्या शाळेतच I D card असतं ते. तर ती म्हणते, अरे बापरे, हे तर माझ्याच शाळेचं I D card आहे, पण हे माझं शाळेचं I D card, लहानपणाचं शाळेचं I D card यांना कसं काय भेटलं आणि हे माझ्यापासूनच का लपवतायत, यांना काय असं काय प्रॉब्लेम आहे, माझंच I D card माझ्यापासून लपवतायत, असे का करतायत हे. आता मंडळी बघूया आता दहा सप्टेंबरच्या भागामध्ये काय काय दाखवणार आहेत. पण मंडळी हा भाग बघून तुम्हाला खूप मजा येणार आहे मंडळी. तर बघूया उद्याच्या भागात आता काय काय दाखवतात आपल्याला. तर मंडळी हा छोटासा ट्रेलर जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.